नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर आयुष्यभराची प्रतिष्ठा एका क्षणात कशी संपते या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. महाभारतातील युद्ध संपवून कृष्ण घरी गेल्यावर रुक्मिणीने कृष्णाला प्रश्न विचारण्यास सुरुवात केले. पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य यांना मारणाऱ्याच्या बाजूने तुम्ही कसे काय उभे राहिलात ते मला सांगा. तुम्ही असे का केलात? कृष्णाने उत्तर देण्यास सुरुवात केली. ते आयुष्यभर सत्याच्या आणि योग्यतेच्या मार्गावर चालत होते, यात कुठलीच शंका नाही. पण त्या दोघांकडून आयुष्यात सर्वात मोठे पाप घडले आणि त्यामुळे त्यांच्या जीवनभराच्या सत्यमार्गावर पाणी फिरले. म्हणूनच मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो. रुक्मिणीने विचारले, कोणते पाप? कृष्ण म्हणाला, जेव्हा भर दरबारात द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा ते दोघेही दरबारात उपस्थित होते. दरबारातील मोठे व्यक्ती म्हणून ते हा प्रकार रोखू शकत होते, पण त्यांनी तसे केले नाही. त्यांचा हा एकच गुन्हा त्यांच्या जीवनात अडथळा आणला. रुक्मिणीने विचारले, मग कर्णाचे काय? कृष्ण म्हणाला, कर्ण दानशूर होता, यात कुठलीच शंका नाही. त्याच्याकडे कुणी काही मागितले तर त्याच्या तोंडून कधीही नाही असा शब्द बाहेर पडला नाही. तो खूप दान करायचा. पण बलाढ्य सैन्यासमोर यशस्वीपणे लढताना अभिमन्यू जेव्हा जखमी झाला व रणांगणावर मृत्यूची वाट पाहत पडला होता, तेव्हा त्याने बाजूला उभ्या असलेल्या कर्णाकडे पाणी मागितले. तिथेच स्वच्छ पाण्याचे डबके होते, पण अभिमन्यूला पाणी देऊन आपल्या मित्राला म्हणजेच दुर्योधनाला दुखवायचे नव्हते, म्हणून कर्णाने मरणपंथाला लागलेल्या वीराला पाणी दिले नाही. नंतर त्याच डबक्यात कर्णाच्या रथाचा चाक अडकला व तो पडला आणि त्याचा शेवट झाला. तात्पर्य, तुमच्या थोड्याशा चुकीच्या वागणुकीने जीवनभराच्या प्रामाणिकपणाची किंमत एका क्षणात शून्य होऊन जाते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.